नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
कुराणखानी, कव्वाली आणि उरुसाने साजरा होणार श्रीगोंद्याचा यात्रा उत्सव. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेला शेख महंमद बाबा यांचा संदेल उरूस. छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा श्रीमंत मालोजीराजे भोसले यांचे गुरु, सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले सुफी संत शेख महंमद बाबा यांचा 407वा संदेल उरूस यात्रा उत्सव सोमवारी 10 मार्च रोजी होणार आहे. त्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शेख मोहम्मद बाबा यांचे वंशज व शेख मोहम्मद बाबा ट्रस्टचे अध्यक्ष आमीनभाई शेख यांनी ही माहिती दिली. पत्रकार परिषदेत बोलताना शेख म्हणाले की, शेख मोहम्मद बाबा यांचा संदेल उरूस यात्रा उत्सव पारंपरिक पद्धतीने दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. हा उत्सव सर्वधर्मीय बांधव एकत्र येऊन मोठ्या उत्साहात साजरा करीत असतात. शेख मोहम्मद बाबा यांच्या 407व्या संदेल उरूस यात्रा उत्सवानिमित्त 7 मार्च रोजी कुराणखानी कुराण पठण, 8 मार्च रोजी रात्री 9:30 वाजता गुजरातचे सुप्रसिद्ध कव्वाल सिराज चिश्ती यांचा जंगी कव्वाली भक्तिगीत कार्यक्रम, रात्री 10 वाजता संदेल चंदन गुसलखानी चिरागे रोशन कार्यक्रम व महाप्रसाद वाटप, 9 मार्च रोजी सायंकाळी लंगरखाना महाप्रसाद मिलाद शरीफ प्रवचन, बाबांच्या कार्यांची माहिती देणे, तसेच 10 मार्च रोजी मुख्य उरूस यात्रा जियारत, भाविक भक्त बाबांच्या कबरीवर फुलांची व कापडी गलब चादर, मलिदा, गुळ, पेढा, नारळ प्रसाद, शिरणी अर्पण करतील. 11 मार्च रोजी दुपारी 2 वाजता कुस्त्यांचा हंगामा आखाडा अधिक कार्यक्रम होणार आहे. या सर्व कार्यक्रमाचा भाविकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन शेख मोहम्मद बाबा दरगाह ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.